नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आज एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे. ऐतिहासिक घटना ही मराठी माणसाच्या हिताची आहे किंवा मराठी माणसासाठी एकत्र झालेली ही घटना असं म्हणू शकतो. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे गेल्या दोन दशकापासनं एकमेकामध्ये एक मोठी दरी निर्माण करून होते. दोन्ही हिंदुत्वाचा मुद्दा, दोघांचाही मराठीत्वाचा मुद्दा आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना यांच्यामध्ये पडलेली एवढी भली मोठी दरी आज कुठंतरी संपुष्टात येताना दिसली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता एक मोठा विस्फोट होणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची जी इच्छा होती की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांना एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन राजकारण केलं पाहिजे, हे तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं मत होतं. हे नाकारून अजिबात जमणार नाही. कारण प्रत्येक मराठी व्यक्तीची, मराठी माणसाची इच्छा होती की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र लढावं. अशा चर्चा अनेकदा झाल्या, अनेकदा अनेक पद्धतीनं चर्चा झाल्या आणि यावरती अनेक वेळा अनेक विचारवंतांनी विचार मांडले. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन दशकं एका स्टेजवरती कधीच आले नाही. पण आजचा हा जे जो दिवस आहे, आजची जी वेळ आहे, खरोखर मराठी माणसासाठी इतिहासात नोंद व्हावी अशी आहे. कारण तसा जल्लोष, तसा उत्साह आणि तशी भावनिकता आज त्या सभेमध्ये दिसली. कारण मुद्दा होता हिंदी सक्ती नको आणि मराठीला कुठेही गालबोट लागता कामा नये. मराठी मुद्द्यावरती हे दोन भाऊ एकत्र आले, हिंदी सक्ती नको म्हणून. आणि आज ज्या गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिल्या, त्यामध्ये खरोखर राजकारण आता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातलं वेगळ्या दिशेने वाटचाल करताना दिसेल, यामध्ये कोणतेही दुमत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं अख्ख्या लक्ष होतं आजच्या या सभेकडे. सभा म्हणू शकतो किंवा एक हिंदी सक्तीच्या विरोधात जे जी आर रद्द झाला त्याच्यासाठी ही सभा घेतली होती की मराठी ही एक मराठी अस्मितेचा विषय होता आणि मराठी ही एक सक्ती असली पाहिजे हिंदी सक्तीऐवजी. आणि हिंदी सक्तीचा जो जी आर होता तो रद्द झाला. त्यानंतर हे विजय सभा किंवा विजय उत्सव साजरा करण्यासाठी हे एकत्र दोन बंधू आले. आणि आज दोघांच्याही भाषणामध्ये एक गोष्ट जाणवली की आता एवढ्या दोन दशकानंतर एकत्र आल्यानंतर आता वेगळं होण्यासाठी हे एकत्र आलेले नाही आहेत. त्यामुळे मी म्हणतो की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणाने किंवा वेगळ्या वाटेवर तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो मराठी व्यक्ती, मराठी माणूस हा विखरलेला होता, मराठी माणसामध्ये फूट पडत होती, ते कुठंतरी पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवताना हे दोघंही जपतील अशी अशा अपेक्षा मराठी माणसाकडनं आता व्यक्त होताना दिसते. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं राजकारणामध्ये नवचैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटतंय, कारण ते मराठी माणसाचं म्हणणं आहे आणि जे मराठी माणसाच्या मनामध्ये होतं ते आज घडलंय असं मराठी माणसाला वाटतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजकारण आता कोणत्या दिशेने वाटचाल करेल हे बघणं तेवढंच औचित्याचं ठरणार आहे. आणि त्या अगोदर त्या अगोदर आता पुन्हा प्रश्न पडेल की खरोखर हे एकत्र येऊन युती करतील का? तर अधिकृत जरी घोषणा झाली नसली तरी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये सुस्पष्ट आणि पारदर्शक किंवा एकदम सुस्पष्ट शब्दामध्ये उच्चार केलेला आहे की आम्ही एकत्र आलोय, आता वेगळं होण्यासाठी नाही, एकत्र आलोय, एकत्र लढू आणि महानगरपालिकाच नाही तर महाराष्ट्रावरती महाराष्ट्र काबीज करू अशी त्यांनी घोषणा केल्यामुळे एकंदरीत पाहता ही मनसे आणि शिवसेना युती तय आहे. हे दोघं एकत्र येतील आणि एकत्र येऊन येणारी जे काही स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील आणि भविष्यातील काही राजकारण असेल, हे दोघं एकत्र येऊन करण्याचे जास्तीत जास्त संकेत इथं तर मिळतात. यावरती आपलं काय मत आहे आपणही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.